करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपल्याला जी जी लोकं प्रत्यक्षपणे बोललेली आहेत, एक दिवस तीच लोकं ज्या लोकांनी आपल्याला टेन्शन दिलेलं आहे ते लोकं आपल्या पायापाशी नक्कीच झुकलेली पाहायला मिळतील. आपण लोकांचं ऐकलं आणि ऐकता ऐकता आपलंच टेन्शन वाढत गेलं. कुणासाठी कितीही काही केलं हे लक्षात ठेवण्यापेक्षा आपल्यासाठी कुणी किती केलं हे लक्षात ठेवलं पाहिजे की जगणं अगदी सोपं होऊन जाईल. आपण आपल्या आजूबाजूला असणारे शेजारी असतील, आपले नातेवाईक असतील किंवा आपल्या मित्रमंडळी किंवा घरातले बघा प्रत्यक्ष जण आई वडील असतील, भाऊ बहिणी असतील, प्रत्येकजण प्रत्येकासाठी कार्य करत असतो. कोणाला मदत जर हवी असेल तर नक्कीच आपण प्रयत्न करत असतो. आपले शेजारी आहेत. समर्थ म्हणाले, कुणाच्याही अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. हा भाग या देहाचा चाललेला आहे. आपल्या आजूबाजूला शेजारी असतातच ना. जर आपण पाहायला गेलो ना, शेजाऱ्यांना सुद्धा केव्हा ना केव्हा मदत लागत असते, गरज असते आणि आपल्याला सुद्धा केव्हा ना केव्हा गरज असतेच. ज्यांच्या वेळी बघा प्रत्यक्षात आपल्याला बोलावणं आलं होतं की आमच्या मदतीला तुम्ही या, आपण धावून गेलो. आपण विचार नाही केला, फक्त आपल्यासमोर दिसत होतं की बाबा त्यांना मदत करणं गरजेचं आहे. मग ज्या प्रकारे कुणासाठी कितीही जरी आपण केलं हे आपण लक्षात ठेवत नाही, बरोबर की नाही? परंतु आपल्यासाठी कुणी किती केलं हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे.
ज्या प्रकारे समोरची माणसं शेजारी असतील किंवा नातेवाईक असतील, आपल्यासाठी कुणीही धावून येत नाही आहे. आपला देह अडचणीत सापडलेला आहे, संकटामध्ये सापडलेला आहे, प्रश्नामध्ये सापडलेला आहे. त्याला उत्तर देण्याऐवजी बघा फक फक्त पाहतच बसलेला आहे, मजा पाहत बसलेला आहे. मग जगणं सोपं होईल का अवघड होऊन जाईल, पहावे आपणास आपण. जी जी लोकं आपल्याला टेन्शन देत असतात, ज्या टेन्शनमधून बघा आपल्याला सुटकेचा श्वास सापडत नाही, तोपर्यंत आपण काय करत असतो, कार्य करत असतो की यातून आपल्याला मार्ग प्राप्त झाला पाहिजे. कारण नवीन मोबाईल ज्यावेळी आपल्याला आई वडील घेऊन देतात त्यावेळी प्रत्यक्षात बघा वडिलांनी मेहनत करून, आई वडिलांनी मेहनत करून तो मोबाईल आणलेला असतो आपल्यासाठी. परंतु त्या मोबाईलला असणारा जो खर्च आहे, रिचार्ज करायचा आहे बघा, त्याचप्रमाणे कुठलाही खर्च असेल तर आपले आई वडील करीत असतात. कारण का, तुमच्या मौज मजाचा खर्च जरी आई वडिलांनी केला असेल, तुमच्या लग्नाचा खर्च आई वडील करत असतात, पण जेव्हा आई वडिलांवर खर्च कराय करायची वेळ जेव्हा येत असते ना, तेव्हा पोरगा किंवा पोरगी म्हणत असते, आम्ही दोघं वेगळे राहतो. का असं होतं? ज्या आई वडिलांनी प्रत्यक्षात आपल्याला मोठं बनवलं, लहानाचं मोठं केलं, त्या आई वडिलांनी कधी खर्चाचा विचार केला नाही. परंतु आज जेव्हा आई वडिलांवर खर्च करायची वेळ आली, त्यांना काय लागतं हो? गोळ्या औषधांसाठी पैसे, बरोबर की नाही? जे तुम्ही खाणार तेच देणार ना. मग त्यांच्यासाठी जर आपल्याकडे वेळ नसेल, जर खरंच खर्च करायची बघा प्रत्यक्षपणे आपली लायकी नसेल, मग उपयोग काय? समजून घेतलं पाहिजे. कारण आपण टेन्शन घेऊनच जगत असतो. समोरची लोकंसुद्धा आपल्याकडे त्या दृष्टीने पाहत असतात ज्याप्रमाणे आपला देह वागत आहे. फक्त एवढंच करा, आपल्याकडे जे नाही ना त्याचा कमीपणा वाटून घेण्यापेक्षा आपल्याकडे जे आहे त्यातच सुखी राहिलेलं कधी बरं असतं.
आपल्याकडे काय नाही आहे हो, सर्व काही आहे. जेवढा पैसा आहे त्यामध्ये आपण समाधानी असणं गरजेचं आहे, आनंदी असणं गरजेचं आहे. समोरची लोकं बघा प्रत्यक्षात आपलं टेन्शन वाढवायला येतात. कशामुळे? की आपल्याला कमी लेखतात या दृष्टीने आपलं टेन्शन वाढवण्यासाठी. परंतु आपल्याकडे जे आहे ना त्यातच सुखी राहिलेलं बरं आहे. लोकांचं बोलून बोलणं ऐकून आपल्या मनावर त्रास होणार नाही एवढं मात्र नक्की लक्षात ठेवणं गरजेचं आहे. कारण बघा, माणसाचा स्वभाव आपण बदलवू शकत नाही, पण समोरच्याच्या स्वभावात बघा जो स्वभाव आहे तो लक्षात घेऊन आपण आपल्यामध्ये नक्कीच बदल करू शकतो. दुसऱ्यांचा स्वभाव बदलायला जाऊ नका हो. त्या स्वभावामध्ये जर बदल करायचा असेल तर प्रथमतः आपल्या स्वभावामध्ये नक्कीच बदल करणं गरजेचं आहे. आपल्याला बदलायला हवं. कारण बघा, लोक सहजच आपलं टेन्शन वाढवत नाही आहेत, आपली चिंता वाढवत नाही आहे. आपण त्या टेन्शनमध्ये असलेलो, ज्या वेळेला आपला देह टेन्शनमध्ये असतो त्यावेळेला लोक बघा प्रत्यक्षपणे हसत असतात. परंतु ज्या लोकांनी टेन्शन दिलेलं आहे ना तीच लोक आपल्या पायापाशी, आपल्या दारापाशी येतात. याचं कारण आपल्या स्वभावामध्ये बदल होणं. जर तुम्ही त्यांच्यासारखंच वागायला गेलात, त्यांचं बोलणं ऐकत राहिलात तर तुमच्यामध्ये कधीच बदल होणार नाही. कारण एकही गुण जर आपल्यामध्ये नसेल मग उपयोग काय? कारण बघा, तुम्ही तुमच्याकडे पैसा असेल पण मनानं श्रीमंत झालं पाहिजे. कारण मंदिरावर कलश जरी सोन्याचा असला ना तरी नतमस्तक दगडाच्या पायरीवर व्हावं लागत असतं. विचार आपल्या डोक्यामध्ये असणं गरजेचं आहे. कळस सोन्याचा आहे हो, कळसाला कोणीही नमस्कार करत नाहीये. किती सोन्याचं आहे, किती किलोचं आहे, किती ग्रॅमचं आहे, परंतु नमस्कार हा प्रत्येक पायरीवर केला जातो. तो दगडाचा असो विटांचा असो. मग विचार करा, आपला देह हा सोन्यासारखा आहे.
परंतु या देहाची किंमत बघा पैशात न मोजता येण्यासारखी आहे. म्हणून ज्या प्रकारे मनानं श्रीमंत आपल्याला नक्कीच झालं पाहिजे. मनाची श्रीमंती हीच खरी श्रीमंती, हीच खरी दौलत आहे. लोकांनी कितीही सांगो, परंतु त्यावर जर आपण विश्वास नाही ठेवला ना तर नक्कीच आपण एक पाऊल पुढे जाऊ. परंतु लोकांच्या बोलण्यामध्ये जर आपण अडकत गेलो ना तर लोक हिसकावून घेतील आणि आपलं टेन्शन वाढवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून अंथरूण पाहून पाय पसरा, आहे तितक्यामध्ये समाधानी राहा. जगण्याचा कपडा सुखाच्या धाग्याने शिवला की दुःखाची ठिगळं पडत नाही. काही दुःख अशी असतात ज्यांना आपण सहन करू शकतो, पण कधीही कोणाला सांगू शकत नाही. आपल्या वाटेला सुख दुःख येतातच. दुःख अशी काही येतात ना, ती दुःख आपल्याला सहन करावी लागतात. समोरच्या व्यक्तीला आपण सांगू शकत नाही आणि सांगितल्यावर ती व्यक्ती ऐकून घेईलच असं पण नाही आहे ना. जर त्या व्यक्तीने हसण्याद्वारे जर घेतलं बघा, मग शेवटी आपण काय विचार करू, न सांगितलेलंच बरं. म्हणून काही दुःख असतात, ती दुःख आपण कोणाला सांगू शकत नाही. काही दुःखसुद्धा सहन करावं लागतं. जोपर्यंत देवाणघेवाण चालू असते तोपर्यंत येणं जाणं चालू असतं. ज्या प्रकारे आपल्या आजूबाजूला असणारे शेजारी असतील किंवा नातेवाईक असतील, त्यांची वाटी बघा, भाजीची वाटी असो, एखादा नवीन गोड पदार्थ केला की त्यांची वाटी आपल्या घरामध्ये आली की आपली वाटी रिकामी जाणार नाही आहे. त्यांनासुद्धा नवनवीन गोड पदार्थ किंवा भाजी आपण देऊ की नाही, मग येणं जाणं चालू असतं. परंतु समोरून जर प्रतिसाद उत्तमाचा मिळत असेल तर बघा, तर आपल्यालासुद्धा आनंद प्राप्त होत असतो. म्हणून विचार चांगलं असणं गरजेचं आहे. विचार करायला पैसे कुठे लागतात हो, परंतु ते विचार प्रत्यक्ष उतरवायला प्रयत्न करावे लागत असतात.
म्हणून समर्थ म्हणाले, टेन्शन घेऊन जगायचं नाही आहे, विश्वास जपणं खूप महत्त्वाचं असतं. कारण एकदा ठेवलेला विश्वास जर तुटला ना तर जगण्याला किंमतच उरणार नाही. विश्वास का असणं गरजेचं आहे? ज्या व्यक्तीने आपल्याला खरी मदत केलेली आहे त्या व्यक्तीला आयुष्यात कधी विसरायचं नाही आहे. त्या व्यक्तीच्या सुखदुःखामध्ये आपला देहसुद्धा सामील होणं गरजेचं आहे. आपल्यावर ज्यावेळी प्रसंग आला होता त्यावेळी नक्की ती व्यक्ती आपल्या बघा प्रत्यक्षात उपयोगाला आली होती. मग आपला देहसुद्धा त्याच्या उपयोगाला नक्कीच गेला पाहिजे. ही खरी देवाणघेवाण आहे. परंतु आपण काय विचार करतो की समोरची व्यक्तीने आपल्याला मदत केली नाही ना, म्हणून आपण सुद्धा जायचं नाही आहे. परंतु माणुसकी जपणं खरं महत्त्वाचं आहे. आयुष्यात खरा आनंद आणि खरा समाधान जर पाहायचं असेल तर माणुसकीच्या नात्याने जीवन जगणं हेच उत्तमाचं लक्षण आहे. परंतु आपण काय विचार करतो की या लोकांवर काय विश्वास ठेवायचा, ती लोकं आपल्याला सदानकदा टेन्शन देत आलेत, आत्तापर्यंत आलेली आहेत. परंतु त्यांच्या स्वभावामध्ये पाहू नकोस, तर आपल्या स्वभावामध्ये बदल करून नक्कीच नवीन दिवस तुला पाहायला मिळेल. म्हणून जेवढी सुख येतील किंवा दुःख येतील, दुःखाला अजिबात घाबरू नकोस. सुख आलं तरी आनंदी राहा आणि दुःख आलं तर घाबरू नकोस. उलट त्या दुःखांनासुद्धा आव्हान दे आणि प्रयत्नशील म्हणून नक्कीच त्या दुःखासमोर उभा राहा, कारण कार्य सिद्धीस नेण्यास श्री समर्थ आहेत. जय जय रघुवीर समर्थ.